कान्हराज लाईव्ह टी व्ही चॅनेलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका पत्ता मुख्य संपादक एम बी साकोरे संतश्रेष्ठ कान्हराज महाराज नगरी दत्त मंदिर शेजारी मुक्काम पोस्ट केंदूर तालुका शिरो जिल्हा पुणे मोबाईल नंबर त्र्याहत्तर सत्याऐंशी झिरो पंचेचाळीस नऊशे त्रेचाळीस सत्त्याण्णव सदुसष्ट झिरो अडुसष्ट एकशे पंचवीस सहसंपादक संजय साकोरे अठ्ठ्याण्णव पन्नास बासष्ट पंचावन्न बत्तीस